पाठ 27वा अभंग विषय मराठी वर्ग ५वा स्वाध्याय. प्रश्न पहिला, एका वाक्यात उत्तरे लिहा. नंबर 1, धाव घाली माझे आये असा जनाबाई कोणाला म्हणाल्या? उत्तर, धाव घाली माझे आये असं संत जनाबाई विठू माऊलीला म्हणाल्या. नंबर 2, कोणाचा संबंध नाही असं सेना महाराज म्हणतात? उत्तर, स्त्रिया, पुत्र, बंधू यांचा संबंध नाही असे सेना महाराज म्हणतात. नंबर 3, विठो केव्हा भेटेल असं संत नामदेवांना वाटतं? उत्तर, प्रेमाने विठोबाचे नाव घेतल्यास विठो भेटेल असं संत नामदेव महाराजांना सांगतात. प्रश्न दुसरा, कवितेच्या ओळी पूर्ण करा. नंबर 1, नामा म्हणे रिकामी जागा कैवल्य होय. उत्तर, नामा म्हणे तरी विठो येऊनी भेटे. नंबर 2, आता जीव दासीजनी. उत्तर, आता जीव जाऊ पाहे, धाव घाली माझे आये, माझी भेटवा जननी, संता विनवी दासी जनी. प्रश्न 3, विरुद्धार्थी शब्द लिहा. नंबर 1, माझिये. उत्तर, तुझिये. अंतरी. उत्तर, बाहेरी. सखा. उत्तर, वैरी. तुजविन. उत्तर, मजविन.